प्रत्येक सकाळी एक असा संकल्प करा, आज काही असं करूया जे काल केलंच नव्हतं. तर चला, हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. Positive गोष्टींना आत्मसात कसं करायचं आणि निगेटिव्ह गोष्टींना किंवा निगेटिव्ह लोकांना आपल्यापासून दूर ठेवण्याचा कसा प्रयत्न करायचा, आज मी तुम्हाला थोडक्यात माझ्या ह्या एका छोट्याशा व्लॉगमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, Positive गोष्टी म्हणजे काय? तर सर्वात आधी आपल्याला आवडणाऱ्या, आनंद भेटणाऱ्या गोष्टी करा. आपण आनंद शोधायला लागलो की आपला दृष्टिकोन Positive होतो. त्यामुळे आपण Positive असलो तर समोरचा व्यक्ती आणि तो व्यक्ती जे काही काम करतोय हे सगळं आपल्याला Positive वाटायला लागतं. आणि आपल्या आजूबाजूला बरेच निगेटिव्ह बोलणारे लोक असतात, काही दूरचे तर काही आपलेच असतात. आता आपण जे काम हाती घेतलंय त्या कामावरती फोकस करायला शिका. आपल्याला माहीत आहे कॉम्पिटिशनमध्ये आपलेच मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. सो माझ्या बाबतीत नाही तर सर्वांच्याच बाबतीत हे घडत असतं. तर मलाही असंच वाटायचं, यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचे आहेत तर छान मेकअप केला पाहिजे, रोज छान राहिलं पाहिजे, नीटनेटकेपणा तर ठेवलाच पाहिजे, पण कोणत्याही गोष्टीचा देखावा अजिबात करायचा नाही. कारण बघा, 4 दिवस जर मी तुम्हाला मेकअप करून व्यवस्थित राहिलेली दाखवले तरी 5व्या दिवशी जशी आहे तशीच दिसेल सर्वांना. त्यासाठी जसं आहे तसंच राहा, देखावा न करता खूप काही गोष्टी आपण करू शकतो आपल्या आयुष्यामध्ये आणि समोरच्यालाही म्हणजे शिकवू शकतो. आता तुम्ही बघा, बरेचसे श्रीमंत लोक असतात पण एकदम साध्या पद्धतीने राहतात, म्हणजे त्यांच्या तोंडाकडे बघून असं वाटतही नाही की ते खूप श्रीमंत आहे. आणि आपल्यासारखे बरेचसे असे खूप म्हणजे मिडल क्लास लोक असतात, पण आपण म्हणजे त्यांच्यासारखा स्टँडर्ड मेंटेन करायचा म्हणून थोडक्यात त्यांच्यासारखं राहायला बघतो. जरी आपल्याकडे नसलं तरी आपण देखावा करण्याचा प्रयत्न करतो, तर तो देखावा काहीच कामाचा नाही आहे. म्हणजे जे आयुष्यामध्ये चालू आहे माणसाने तेच समोर दाखवावं, म्हणजे भलेही ते कसेही दिवस असो, ते आपण म्हणजे जसे आहेत तसेच दाखवले पाहिजे. तर बघा, आपण हे काम करायच्या अगोदर लोकांना विचारलं होतं का, त्यांना आपण सांगितलं होतं का? नाही ना. मग त्यांचा काय एवढा फरक पाडून घ्यायचा? माझ्याकडे माझ्या स्वतःसाठी टाईम आहे, मी करू शकते, मी करून दाखवणार, हा नेहमी ना आपल्या मनाशी म्हणजे एक निश्चय ठेवायचा आणि नेहमी आपल्या स्वतःला आपण मोटिवेट करण्याचा प्रयत्न करायचा. कोणतंही काम असू दे, मी एकटीने हे सर्व करू शकते. म्हणजे हे बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जोडीदाराची साथ लाभणं आपल्याला महत्त्वाचं असतंच. म्हणजे आपण एकटीने किंवा एका व्यक्तीने कोणतंच काम अशक्य असतं, म्हणजे आपण कोणतंच काम एकटीने असं कंप्लीट करू शकत नाही. पण तरीही जे छोटे मोठे कामं असतात ना, त्यामध्ये नेहमी आपण स्वतःला Positive ठेवायचं की नाही, मी हे करू शकते, मी हे करणारच. आणि मग असं करता करताना कितीही मोठं काम म्हणजे एखादं काम असू दे, कितीही मोठं संकट असू दे, आपण ते म्हणजे हळूवारपणे ना आपल्या हातून ते होऊन जातं. त्यामुळे बघा, सगळ्यात महत्त्वाचं, मी जे काम करते ते माझ्या नवऱ्याला आवडतंय म्हणण्यापेक्षा ना त्यांना माहिती की मी जे करते त्याची मला आवड आहे, मी हे करू शकते. आणि बघा, आपल्याला जी गोष्ट आवडत असते ना ती आपण सतत म्हणजे सातत्याने करत असतो, कारण त्या गोष्टीतून आपल्याला आनंद भेटत असतो आणि ती गोष्ट करण्याची आपल्याला आवड असते. त्यामुळे आवड असलेल्या गोष्टी आपण सातत्याने करण्याचा प्रयत्न करत असलो, त्यामुळे त्यात अयशस्वी जरी झालो ना तरी आनंद हा आपल्या आयुष्यामध्ये कायमचा राहतो. आणि आपण आपलं काम आवडीने आणि सातत्याने रोज करत असलो तर आपल्या स्वतःच्या वेळेमधून रोज आपण जर थोडासा वेळ आपल्यासाठी काढत असलो तर नक्कीच एक दिवस आपल्याला कष्टाचं फळ भेटणार. आणि असं म्हणतात ना की जो म्हणजे सब्र का फल मीठा होता है, तसंच आपण नेहमी प्रयत्न करत राहायचे, आपल्याला ह्या प्रयत्नामधून आनंद तर भेटतोच आहे ना. म्हणजे जो आपल्याकडे काही रिकामा वेळ आहे त्या रिकाम्या वेळामध्ये फालतूच्या गोष्टी करण्यापेक्षा आपण काहीतरी आनंद भेटणाऱ्या गोष्टी करतोय ना, त्यामुळे कष्टाचं फळ भेटणं हे आपल्या आयुष्यामध्ये निश्चित असतं. त्यामुळे थोडंसं फक्त काय करायचं, वेट करायचा. त्यामुळे माझ्या नवऱ्याच्या व्यतिरिक्त बाकी कोणाला हे काम मी जे करते ते आवडो किंवा नाही, भलेही ते कितीही माझ्या जवळचे असो, त्या निगेटिव्ह लोकांपासून मी लांबच राहायचा प्रयत्न करेल. आणि हो, आपण आपल्या आनंदासाठी हे सर्व करतोय, त्यांच्यासाठी नाही. त्यामुळे त्यांना आवडेल असं नाही तर आपल्याला आवडेल असं काम करायचं सुद्धा आणि आपल्याला पाहिजे तसं जगायचं सुद्धा. आता हे मी फक्त माझ्याच बाबतीत नाही बोलत आहे किंवा मी माझे जे रिलेटिव्ह आहेत त्यांच्याच बाबतीत नाही बोलत आहे. मी प्रत्येक जागी म्हणजे मी जे बोलते ते तुम्ही स्वतःला सांगा की आपण स्वतः ह्या जागी उभं राहूया आणि स्वतः बोलूया, मग ते मलाही लागू होतं आणि ज्यावेळेस मी बोलते त्यावेळेस हे तुम्हालाही लागू होतं. तर बघा, निगेटिव्ह लोक फक्त आपल्याला नावं ठेवू शकतात, बोलू शकतात, ते स्वतःसाठी काहीच करू शकत नाहीत. आणि निगेटिव्ह लोकांना आयुष्यामध्ये महत्त्व देणं कमी करावं. मी तर म्हणेल त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत ना त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावं, कारण त्यांच्या अर्ध्यापेक्षा जास्त टाईम ना म्हणजे समोरचा कुठे चुकतोय किंवा तो कसा वागतोय, काय करतोय ह्याच्यामध्येच चाललेला असतो. त्यामुळे ते स्वतःकडे कमी आणि दुसऱ्याकडे जास्त लक्ष देत असतात. त्यामुळे आपणही तेच करायचं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि स्वतःकडे जास्त लक्ष द्यायचं. कारण आपण घेतलंय ना हाती काम, तर आपण एखाद्याला ना त्या म्हणजे ते जर बोलले आपल्याला तर आपण ते ऐकून घ्यायचं, त्यांना लगेच प्रत्युत्तर नाही द्यायचं. प्रत्युत्तर देऊन एखाद्याला दुखवण्यापेक्षा किंवा म्हणजे त्याला सांगण्यापेक्षा आपण जे काम हाती घेतलंय त्या कामामधून आपण त्याला दाखवून द्यायचं की मी किती म्हणजे उत्तमरित्या हे काम करू शकते, माझा टाईम मी तुझ्यापेक्षा किती छान प्रकारे म्हणजे मी एखाद्या चांगल्या कामामध्ये घालू शकते. तेही मी माझ्या सगळ्या कुटुंबाला म्हणजे माझ्या घरातली कामं, मुलं बाळं सगळं बघून मी काय म्हणजे किती छान प्रकारे करू शकते हे आपण ना त्याला असं दाखवून द्यायचा प्रयत्न करायचा आहे. आणि आपण जे काम करतोय ते पैशांसाठी नाही तर आपली आवड जोपासण्यासाठी, जे काम आवडत असेल ते स्वतःला आनंद मिळण्यासाठी करतोय. जे मी करते मला आनंद मिळतोय, मी माझ्या घराला, मुलीला टाईम देते, त्यांच्यासोबतच माझ्यासाठीही टाईम काढते, माझ्या आवड जोपासते, यामध्ये मला काही चुकीचं वाटत नाही. आणि प्रत्येक स्त्रीने आणि प्रत्येक स्त्रीने म्हणण्यापेक्षा ना प्रत्येक पुरुषाने किंवा प्रत्येकानेच हे केलं पाहिजे. आता सध्याच्या काळामध्ये आपण बघतो की आपण जास्त करून स्त्रीचाच विचार करतो की स्त्री घरामध्ये सगळं कामं करते, ती सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडते, मग तिने स्वतःसाठी टाईम काढला पाहिजे पण असं नाही आहे, पुरुषही बाहेर जातोय, तोही त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडतोय. फरक एवढाच आहे की आपण आपली सगळी दुःख त्याच्यासमोर मांडतो आणि तो त्याचे दुःख आपल्यासमोर मांडत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकानेच आपल्या आयुष्यामध्ये ना जे काही आपला थोडासा टाईम असेल आपल्या पूर्ण दिवसातला, तो त्याने स्वतःसाठी नक्कीच एन्जॉय केला पाहिजे. जे लोक निगेटिव्ह विचार करतात त्यांनी स्वतःसाठी काहीतरी Positive निर्णय घेतला पाहिजे किंवा मग दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा ना किंवा मला नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही माझ्यासारखं तरी करू शकता का हे तुम्ही स्वतः एकदा पाहावं. आणि माझ्यासारखं करण्यापेक्षा मी म्हणेल स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी तुम्ही करा. म्हणजे माझ्याकडे किंवा इतर कोणाकडेही बघण्याचा ना दृष्टिकोन तुमचा Positive होईल. आणि पॉझिटिव्हिटी आपल्या आजूबाजूला आणि आपल्यामध्ये असली ना की कितीही निगेटिव्ह लोक बोलू दे, आपण त्या निगेटिव्हिटीमधून सुद्धा ना Positive म्हणजे काहीतरी गोष्टी घेण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. त्यामुळे बघा आयुष्यामध्ये आपण स्वतः Positive असणं गरजेचं आहे, कारण जर आपण Positive असलो तर आपल्याला म्हणजे जो समोरचा व्यक्ती आहे तो आपल्याला Positive वाटायला लागेल, तो जे काही काम करतोय ते आपल्याला Positive वाटायला लागेल. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. एखाद्या व्यक्तीसोबत माझं भांडण झालेलं असेल, त्या व्यक्तीबद्दल माझ्या मनामध्ये म्हणजे निगेटिव्हिटी असते किंवा मग त्या व्यक्तीची जी काही इमेज असते ती माझ्या मनामध्ये निगेटिव्ह बनलेली असते. त्यामुळे तिने कितीही चांगलं काम करू दे, त्या चांगल्या कामामधून मी निगेटिव्ह गोष्ट काय आहे ना हा शोधण्याचा प्रयत्न करेन. थोडक्यात काय, माझ्या नजरेमध्येच निगेटिव्हिटी, त्याच्यामुळे मग मी तिने कितीही चांगलं काम केलं तरी मी ते निगेटिव्हच शोधण्याचा प्रयत्न करणार. आणि तीच गोष्ट म्हणजे आपण जरा उलटी करूया. एखादा माझ्या खूप जवळचा फ्रेंड आहे, त्यानेही सेम तीच गोष्ट घेतली आणि तोही सेम तसाच चुकला असेल, तरीसुद्धा काय आहे माहिती आहे का, तो माझ्यासाठी पॉझिटिव्हिटी म्हणजे त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये Positive म्हणजे त्याची इमेज आहे, त्याच्यामुळे भलेही तो चुकला असला तरी मी त्याला म्हणजे प्रोत्साहित करणार की नाही तू चांगलं केलं आहे. तर म्हणजे असा हा फरक असतो आपल्या नजरेचा. आपण जसं समोरच्याला निगेटिव्ह बघितलं तर आपल्याला तो निगेटिव्हच वाटेल, आपण जर त्याला Positive वेने बघितलं तर आपल्याला तो पॉझिटिव्हच वाटेल. त्यामुळे ना म्हणजे आपण Positive असणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण जगही सुंदर आणि Positive वाटायला लागेल. आणि बघा असं म्हणतात की एक मराठीमध्ये म्हण आहे, जर एखाद्याला कावीळ झालेली असेल तर त्याला समोरचं जे जग आहे ते पिवळं दिसायला लागतं का, तर म्हणजे बघा ह्या म्हणीवरनंच तुम्ही म्हणजे विचार करा, कारण तो स्वतः पिवळा झालेला असतो, त्याचे डोळे पिवळे असतात, त्याच्यामुळे त्याला समोरचं जग पिवळं असतं. तसंच आपलंही आहे, आपण निगेटिव्ह विचार केला तर आपल्याला तो निगेटिव्ह वाटेल, आपण जर Positive विचार केला तर तो आपल्याला Positive वाटेल. त्यामुळे आयुष्यामध्ये जे काही निगेटिव्ह लोक आहेत त्या निगेटिव्ह लोकांना बाजूला ठेवा आणि आपलं मन मारून नाही तर मन भरून जगा. दिवसातला जो काही थोडासा वेळ आहे प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ द्या. तर चला म्हणजे हे जे काही होतं ना ते मी माझ्या मनाने म्हणजे मला असं वाटलं की आपण आपलं मन कुठेतरी हलकं केलं पाहिजे किंवा आपण ह्या गोष्टींवरती बोललं पाहिजे ज्या आपल्या आजूबाजूला गोष्टी ह्या घडत असतात. आणि ह्या माझ्याबद्दलच नाही, मी समजा ज्या निगेटिव्ह लोकांबद्दल म्हणजे बोलते ना त्या निगेटिव्ह लोकांसाठी कदाचित मी निगेटिव्ह असेल, कारण कदाचित त्यांच्यासमोर मी त्यांच्याबद्दल काहीतरी निगेटिव्ह बोलले असेल. सो कोणी हे मनाला लागून घेऊ नका. प्रत्येकाने म्हणजे मी जे हे काही बोलले ना त्याने ते म्हणजे स्वतःशी बोला की हे मी हिच्यासाठी बोलते आणि मी हे तुमच्यासाठी बोलते. सो चला बाय बाय, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉग.